गावगोठा म्हणजे काय?
गावगोठा म्हणजे काय?
गावगोठा म्हणजे काय रे भाऊ?
गावगोठा म्हणजे काय?
गावगोठा म्हणजे काय?
गावगोठा म्हणजे नेमकं काय असतं?
गावगोठा म्हणजे काय रे भाऊ?
गावगोठा म्हणजे काय पोरांनो?
तर गावोगावी जाऊन सर्वे करताना गावगोठा कसा असला पाहिजे यापेक्षा गावगोठा का असला पाहिजे याची आम्हाला अंतकरणापर्यंत जाणीव झाली. अशा काही घटना, काही गोष्टी ऐकायला भेटल्या की
माझ्या घरात लाईट नाही, मी लय रडत.
आम्ही स्वतः कामाला जातो पुण्याला कामाला.
सध्या मी मला पायाला मुंग्याचं मला चालता येत नाही.
अंधारात बाई 6-4 महिन्यापासून.
पोटासाठी मग बाहेर गेलं ते परवडतं.
शासनाने आम्हाला पेन्शन वगैरे काहीच दिलेली नाहीये. निराधार योजनेतून मला 1000-1200 रुपये मिळतात, त्याच्यावर माझा उदरनिर्वाह चालतो. जायचं सरकारी दवाखान्यात जा, कधी वेळच आली तर मग उसने पासने पैसे घेऊन माझे पैसे आलो तुम्हाला देईन.
म्हणजे त्यांना मेडिकलच्या समस्या आहेत, जे आपल्या गावामध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये जे वयस्कर लोक आहेत त्यांना कसलाही पाठिंबा नाही आहे. तरुण आहे बेरोजगार, त्यांना रोजगार मिळावा.
तिकडे अशी गवंड्याच्या हाताखाली पेंटिंग काम.
खाण्याच्या अडचणीच असते त्यांच्या. मग आता वयोवृद्ध झाले, खाण्यापिण्याच्या म्हणजे कुणी पाहत नाही, अवघड असते.
बनवणं पण अवघड
नमस्कार शेतकरी मित्रांनो, काय असेल गावगोठा म्हणजे? बाप company, Kisan connect, Romif India, Maxi Milk, Cherry Farm Israel अशा अनेक कंपन्या एकत्र येऊन आपल्या गावामध्ये एक गोठा सुरू करत आहे. त्या गोठ्यामध्ये गायी असतील, वासरे असतील, शेळ्या असतील, कोंबड्या असतील आणि अनेक पाळीव प्राणी असतील. हे प्राणी आपण इथे तयार करणार आहोत, मोठे करणार आहोत, त्यांना सांभाळणार आहोत. सांभाळणार कोण? तर गावातली वयोवृद्ध माणसं, ज्यांना काम नाही असे तरुण, आणि लोकसहभागातून आपण असे प्रकल्प उभे करणार आहोत गावोगावी. तर गावगोठ्याच्या माध्यमातून आपण गावासाठी एक रोजगार तयार करत आहोत. आपण गावगोठ्याच्या माध्यमातून आपल्या वयोवृद्ध लोकांना एक हक्काचं घर, स्वाभिमानाचं घर देत आहोत. गावगोठ्याच्या माध्यमातून इथून पुढे अनेक असे उपक्रम आपल्याला गावामध्ये लोकांना, शेतकऱ्यांना, युवकांना समृद्ध करण्यासाठी उभे राहतील. तर चला तर वाट बघूया येणाऱ्या गावगोठ्याची. पहिला गावगोठा कुठे होणार आहे माहिती आहे? Stay tuned.